समर्पण म्हणजे हार मानणे नाही, तर आपलं मन, भीती, नियंत्रणाची इच्छा एका उच्च शक्तीकडे सोपवणं आहे. जेव्हा आपण समर्पण करतो तेव्हा जीवनाचं ओझं हलकं होतं. आपल्या हातात सर्व काही नसतं. कधी काही परिस्थिती आपल्या नियंत्रणात असतात तर अनेक गोष्टी नसतात, पण मनाला हे मान्य करायला अवघड जातं. समर्पण म्हणजे ते सत्य स्वीकारणं. जेव्हा आपण विश्वावर विश्वास ठेवतो तेव्हा मनातील घाई कमी होते. आपण संघर्षातून बाहेर येतो, शांततेत प्रवेश करतो. समर्पण ही मनाची घाई थांबवणारी किल्ली आहे. समर्पण म्हणजे जबाबदाऱ्या टाकून देणे नाही, तर जे आपल्या हातात आहे ते करणे, बाकी विश्वावर सोपवणे. हा संतुलनाचा मार्ग मन शांत ठेवतो. समर्पणात एक गूढ शक्ती आहे, कारण आपण जेव्हा सोडतो तेव्हा ऊर्जा वाहू लागते. परिस्थिती हलक्या होतात, मार्ग स्पष्ट होतो, मनाला विश्वासाचा आधार मिळतो. समर्पण केल्यावर भीती कमी होते, कारण आपण आता एकटे नसतो. विश्व आपल्यासोबत आहे असं वाटतं. ही भावना आपल्या मनाला स्थैर्य देते.